महाराष्ट्रात सध्या नेमकं काय सुरू आहे तेच कळायला मार्ग नाहीये. म्हणजे आपल्या नेत्यांना आपला महाराष्ट्र कोणत्या दिशेने न्यायचा आहे हे अजून कळायला मार्गच नाहीये. कारण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये कानावर फक्त आणि फक्त हाणामारीच्या, दमदाटीच्या, धमक्यांच्या आणि हिंसाचाराच्याच बातम्या पडत आहेत आणि त्याच गोष्टी कानावर पडत आहेत. असं का होत आहे? महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे का, किंवा आता महाराष्ट्राचा पुरता बिहार झालेला आहे का? हाच आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे आणि याच विषयासाठीचा आजचा हा व्हिडिओ प्रपंच. हा व्हिडिओ प्रपंच सुरू करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला आणि एका अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाला की महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे का, किंवा महाराष्ट्राचा आता पुरता बिहार झालेला आहे का? त्याचं कारण सुद्धा खूप साधं, सरळ आणि स्पष्ट आहे. रोज कानावर काही ना काही विचित्र गोष्टी येत आहेत. म्हणजे एखाद्या नेत्याने एखाद्या नेत्याला धमकी दिली किंवा एखाद्या कार्यकर्त्याने दुसऱ्या कार्यकर्त्याला हातपाय तोडण्याची धमकी दिली आणि आजकाल हे प्रकार सर्रास ऐकायला मिळत आहेत. नेमकं आपल्या नेत्यांना काय झालेलं आहे, कार्यकर्त्यांना काय झालेलं आहे, या सगळ्यांचा संयम असा का सुटलेला आहे, हे सगळेजण एकमेकांविषयी इतका द्वेष का बाळगत आहेत आणि हाणामारीची भाषा का करत आहेत? याची सुरुवात कुठून झाली, कोणी केली हे महत्त्वाचं नाही आहे, मात्र सध्या जे सुरू आहे ते थांबणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, manoj jarange यांनी आतापर्यंत आंदोलनामधून जी शिवराळ भाषा वापरलेली आहे तशीच शिवराळ भाषा त्यांचे समर्थक सोशल मीडियावर वापरतात. त्यांना सुद्धा असं वाटतं मनोज दादा बोलले तर आपणही बोलू शकतो, मनोज दादा असं बोलले ना मग आम्ही बोललो तर काय फरक पडतो. म्हणजे होतंय काय की यथा राजा तथा प्रजा, तुमचा राजा जसा वागतोय तशीच तुमची प्रजा वागायला सुरुवात करते. जरांगे शिव्या देतात, त्यांचे समर्थक सुद्धा सोशल मीडियावर येऊन शिव्याच देतात. काल परवाच आम्ही एका ताईंचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर प्रसारित केला होता, त्यामध्ये काही जणांनी त्या ताईंना अत्यंत पातळी सोडून शिव्या दिलेल्या आहेत. काय बोलावं यांना. एकीकडे आपण म्हणतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मर्द मावळे आहोत आणि एका स्त्रीबद्दल आपण इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये सोशल मीडियावर बोलतो, हे किती वाईट आहे. असो, आता हा ज्याच्या त्याच्या संस्कारांचा भाग आहे, त्याबद्दल आपण फार काही बोलू शकत नाही. मात्र आता सध्या आपल्या समाजामध्ये नेमकं काय चालू आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चालू आहे, तर धमक्यांचं सत्र सुरू आहे हाणामारीच्या आणि तोडफोडीच्या घटना होत आहेत. विशाळगड अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू झाली, त्यानंतर विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूरमध्ये काही समाजकंटकांनी, आम्ही जबाबदारीने हा शब्द वापरत आहोत, समाजकंटकांनी, शिवप्रेमींनी किंवा शिवभक्तांनी नव्हे, समाजकंटकांनी गजापूरमधल्या काही घरांवर दगडफेक केली, गजापूरमधल्या काही गाड्यांची तोडफोड केलेली आहे. हे शिवभक्त असूच शकत नाहीत, कारण शिवभक्त गड किल्ल्यांची निगा राखण्यासाठी अहोरात्र गड किल्ल्यांवर वावरत असतात. अहो, हे शिवरायांचे भक्त आहेत, त्यांच्या हातून असलं कृत्य होऊच शकत नाही. हजारोंच्या संख्येने शिवभक्त विशाळगडावर जमलेले आहेत. याचा फायदा उचलून काही जणांनी कदाचित स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी म्हणा किंवा अराजक निर्माण करण्यासाठी आपली काही टोळ भैरवांची टोळी ह्या गर्दीमध्ये घुसवून हा प्रकार घडवून आणल्याची शक्यता दाट आहे. याची सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो, कारण या सगळ्या प्रकारामध्ये शिवभक्त अजिबातच नाहीत हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. पण नंतर याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली.
सगळं मी सहन करून हे चिन्ह उभं राहिलेलं नाही. एक तर तू तरी राहशील, नाही तर मी तरी राहील.
शाहू छत्रपती यांनी गजापूरच्या ग्रामस्थांना भेट दिली, कानाच्या पाळीला हात लावला आणि त्यांची माफी मागितली. तो फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला.
मला माहिती आहे,
मात्र छत्रपती संभाजी यांनी विशाळगड मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला होता.
अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतो ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर.
याचा राग जितेंद्र आव्हाड यांना आला आणि त्यांनी थेट छत्रपती संभाजी यांचं रक्त शिवरायांचं रक्तच नाही असं म्हणायला सुरुवात केली.
मला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतो ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावर.
अनेक शिवप्रेमींना, शिवभक्तांना आणि छत्रपती संभाजी यांच्या समर्थकांना या गोष्टीचा राग आला आणि त्यांनी जितेंद्र आव्हाड यांची गाडी फोडली. बरं, गाडी फोडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी तरी सामंजस्याची भूमिका घ्यावी ना, तर नाही. माजोरडेपणामध्ये जितेंद्र आव्हाड असं बोलून गेलेले आहेत की तुम्हाला काय उपटायचं ते उपटा, तुम्हाला काय उखाडायचं ते उखाडा, मला जे करायचं ते मी करतच राहणार. याचा अर्थ असा आहे की यांना अराजक निर्माण करायचंच आहे, यांना शांतता प्रस्थापित होऊच द्यायची नाहीये. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की चिल्ल्या पिल्ल्या नेत्यांच्या गाड्या फोडू नका, गाड्याच फोडायच्या असतील तर devendra fadanvisची फोडा, eknath shindeची फोडा, uddhav thackerayची फोडा, sharad pawarांची गाडी फोडा. अहो कशासाठी फोडा, गरज काय आहे ही फोडाफोडी करण्याची? दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटामध्ये ऑलरेडी हाणामारीच्या गप्पा सुरूच आहेत. अमोल मिटकरी रोज कोणाला तरी धमक्या देत आहेत, मग त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी मनसेकडून कोणीतरी उभं राहत आहे आणि मग परत हे धमक्यांचं सत्र, शिव्यांचं सत्र वाढतच चाललेलं आहे. पण हे सगळं चालू कशासाठी आहे, नेमकं साध्य काय करायचं आहे याच्यातून? हे असं काही केल्यानंतर तुम्हाला मतदान होणार आहे अशी तुमची अपेक्षा आहे का? तर असं अजिबातच होणार नाहीये. यामुळे धमक्यांची भाषा जे जे वापरत आहेत त्यांची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे. uddhav thackerayच्या बाबतीत तर बोलण्याची काही सोयच राहिलेली नाहीये. त्यांनी आपल्या भाषणामध्ये तर जाहीर सांगूनच टाकलंय, एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन. बघा, एका नेत्याच्या तोंडी अशी भाषा शोभते का हो? अजिबातच नाही. मात्र नेतेच असे बेताल वागायला लागले, बेताल बोलायला लागले म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांना तर तेच पाहिजे असतं. मग कार्यकर्ते सुद्धा महाजात येतात आणि मग सुरू होतात. पण या सगळ्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं सामाजिक स्वास्थ्य हे ढासळत चाललेलं आहे हे कोणाच्याच लक्षात येत नाहीये का? तुमच्या तोडफोडीमध्ये, दगडफेकीमध्ये एखाद्या निष्पापाला सुद्धा इजा होऊ शकते, आजपर्यंत अनेकांना झालेली सुद्धा आहे. तुमच्या नेत्याला कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून तुम्ही बसेस तोडणार, बसेस फोडणार, जाळणार, यातून तुम्ही राज्याच्या तिजोरीचंच नुकसान करत आहात. सर्वसामान्यांच्या टॅक्सवर जे राज्य सरकार चालतं त्या सर्वसामान्यांनाच याचा भुर्दंड बसतोय. इतकी साधी गोष्ट सुद्धा आपल्या कोणाच्याच लक्षात येत नाहीये का? बरं, किमान आपल्याकडच्या नेत्यांनी तरी थोडा संयम ठेवावा ना स्वतःवर, तर नाही, आपले नेतेच चिथावणी देत सुटलेले आहेत. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये, आपल्या राजकीय संस्कृतीमध्ये आजवर कधीही मारून काढीन, तुझ्या तंगड्या तोडीन, माझ्यावर जे बोट उचललं जाईल ते बोट मी छाटून टाकेन, ही असली भाषा कोणीच नाही वापरलेली हो. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भर सभागृहामध्ये सत्र सुरू असताना प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांच्या अंगावर धावून जात हे शब्द उच्चारलेले आहेत ना, की माझ्यावर उचलला जाणार बोट मी त्या हातासकट तोडून टाकेन म्हणून. एखाद्या संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीच्या तोंडातून अशी भाषा शोभते का? ते देखील सभागृहामध्ये. अहो, तुम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर कोणत्याही भाषेचा वापर करा ना, हरकत नाही, मात्र सभागृहाच्या काही मर्यादा असतात, त्या तरी आपण सांभाळल्याच पाहिजेत की नाही? मात्र आपले नेतेच आता बेताल झालेले आहेत, त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा तसेच बेताल वागायला लागलेले आहेत. पण हे कुठेतरी थांबायला हवं. त्यामुळे या सगळ्या राजकीय पक्षांच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना आमची विनंती आहे, कृपा करा आणि आपल्या कार्यकर्त्यांना थोडंसं शांत करा. महाराष्ट्र राज्याच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासला जाईल असं कुठलंही कृत्य कोणाच्याही कडून होऊ देऊ नका. आपल्या आपापसातल्या वादावर जगाने आपल्यावर हसावं असं तरी व्हायला नको. बघा, विचार करा, जमतंय का? मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतंय? महाराष्ट्राचा खरंच बिहार झालेला आहे का? कारण ऑलरेडी आपल्याकडे अशा काही घटना रोज घडत आहेत ज्यामुळे मन अस्वस्थ होतं. यशस्वी शिंदेचंच प्रकरण बघा ना. दुसरीकडे गेल्याच महिन्यामध्ये वसईमध्ये एका अशाच ताईवर हल्ला झाला आणि त्यात तिचा प्राण गेला. पुण्यामध्ये चक्क फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये घुसून दोन पोलिसांना पेट्रोल अंगावर टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाला. म्हणजेच काय की महाराष्ट्राचा बिहार पूर्णतः झालेला जरी नसला तरी वाटतीच आहे, त्याच मार्गावर आहोत आपण. आणि हे सगळं राजकारण्यांनी चिथावणी दिल्याशिवाय किंवा राजकीय पाठिंब्याशिवाय होणं शक्यच नाहीये. राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis जी यांच्याकडे तर आमची कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्र राज्य अस्थिर करण्यामागे, महाराष्ट्रामध्ये अराजक पसरवण्यामागे जे जे लोक आहेत त्या सगळ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करा आणि सरळ ह्या सगळ्यांना तुरुंगामध्ये पाठवा. कारण या लोकांच्या माजोरडेपणामुळे सर्वसामान्य निष्पापांना भुर्दंड बसता कामा नये, इतकीच यामागची आमची स्वच्छ भावना आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा आणि महाप्रपंचप्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून जनजागृतीचं आम्ही जे काम चालू केलेलं आहे त्याला पाठिंबा द्या, सहकार्य करा. आम-, तुमचे आशीर्वाद आमच्या सोबत कायम असू द्या. विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जनजागृतीचं हे काम आणखी मोठं होत जाईल आणि त्यात तुमचा सहभाग हा अत्यंत गरजेचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे. पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.